मित्रांनो, जीवन म्हणजे एक मोठं पुस्तक आहे. प्रत्येक पानावर आपण काहीतरी लिहितो, कधी चांगलं कधी वाईट. पण नियतीचं वैशिष्ट्य असं की आपण जे लिहितो ते एक दिवस आपल्यालाच वाचावं लागतं. आज मी तुम्हाला एक अशी कथा सांगणार आहे जी दाखवून देते की एक छोटंसं चांगलं कर्म देखील आयुष्य बदलवून टाकणारं ठरू शकतं. एक छोटंसं गाव होतं, साधं सरळ जीवन, साधे लोक. त्या गावातून रोज फिरणारा एक लहानसा मुलगा, नाव होतं अजय. तो अनाथ होता. आई वडील नव्हते, नातेवाईक नव्हते. जगण्यासाठी तो गावोगाव फिरायचा. कोणी थोडं भाकरीचं तुकडं दिलं, कोणी उरलेलं अन्न दिलं तरच त्याचा दिवस जायचा. त्या दिवशी मात्र परिस्थिती फारच वाईट होती. पाऊस प्रचंड कोसळत होता, आकाशात विजा कडाडत होत्या आणि अजयच्या अंगावरचे कपडे चिंब भिजलेले होते. भूक त्याच्या पोटात जणू ओरडत होती. तो थकून भागून एका झोपडीपाशी थांबला. काही पावलं पुढे जायचं धैर्यच उरलं नव्हतं. शेवटी त्याने थरथरत्या हाताने त्या झोपडीचं दार ठोठावलं. दार उघडलं आणि बाहेर आली एक स्त्री. चेहऱ्यावर गरिबीची छाप होती, पण नजरेत मायाळूपणा होता. अजयच्या घशात शब्द अडकले, पण हळू आवाजात तो म्हणाला, मावशी, मला थोडं पाणी मिळेल का? स्त्रीने तिच्याकडे पाहिलं. त्या भुकेल्या थकलेल्या चेहऱ्यात तिला स्वतःच्या मुलाचं प्रतिबिंब दिसलं. ती क्षणभरही न थांबता आत गेली आणि काही वेळाने परत आली. तिच्या हातात होती एक प्लेट, गरम जेवण आणि एक ग्लास दूध. ती मायेने म्हणाली, बाळा, पोटभर खा, देव मोठा आहे. अजयच्या डोळ्यात पाणी आलं. तो पोटभर खाऊन झाला आणि त्या स्त्रीकडे पाहून म्हणाला, मावशी, मी तुझा कायमचा कर्जदार आहे. स्त्री हसली आणि मृदू आवाजात म्हणाली, बाळा, मदतीचं काही कर्ज नसतं. आज तुला गरज होती म्हणून मी मदत केली. उद्या पुन्हा दुसऱ्याला गरज लागेल तेव्हा तू त्याला मदत कर, एवढंच. त्या दिवशीचं दृश्य अजयच्या मनात कायमचं कोरलं गेलं. वर्ष सरली. तो लहान अजय आता मोठा झाला. अभ्यासात तो खूप हुशार निघाला. मेहनतीमुळे आणि चिकाटीमुळे त्याने डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण केलं. आज लोक त्याला डॉक्टर अजय म्हणून ओळखत होते, आदर देत होते. पण नियतीची दुसरी गोष्ट आता सुरू झाली होती. तीच गरीब स्त्री, जिने कधी काळी त्या भुकेल्या मुलाला अन्न आणि दूध दिलं होतं, ती आता वृद्ध झाली होती. आयुष्यभर कष्ट केले, पण परिस्थिती बदलली नाही.
एके दिवशी तिला मोठा आजार झाला. गावात इलाज शक्य नव्हता. घरच्यांनी तिला शहरातील मोठ्या रुग्णालयात दाखल केलं. डॉक्टरांनी तपासलं आणि सांगितलं, ऑपरेशन खूप मोठं आहे, खर्च प्रचंड आहे. स्त्रीच्या चेहऱ्यावर चिंता दाटली. तिने मनात विचार केला, इतके पैसे मी कुठून आणू? आयुष्यभर घाम गाळून कधी एवढं कमावलं नाही. आता काय होणार? कुटुंबीयही काळजीत होते. पण देवाची कृपा, ऑपरेशन ठरल्याप्रमाणे पार पडलं. स्त्रीची प्रकृती सुधारू लागली. तरी तिच्या मनात एकच विचार घोंगावत होता, हे बिल मी कसं भरणार? काही दिवसांनी नर्स तिच्या हातात हॉस्पिटलचं बिल घेऊन आली. स्त्रीचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. थरथरत्या हाताने तिने बिल उघडलं आणि पुढच्याच क्षणी तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले, कारण बिलावर मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, Paid in full a glass of milk year ago. खाली स्वाक्षरी होती, डॉक्टर अजय. हो, तोच मुलगा ज्याला कधी काळी तिने पोटभर अन्न आणि एक ग्लास दूध दिलं होतं. तोच मुलगा ज्याने त्या दिवशी तिच्या मायेचे वचन हृदयात कोरलं होतं, मदतीचं काही कर्ज नसतं. आज तो स्वतः डॉक्टर बनला होता आणि आपल्या आई समान दातृत्व दाखवणाऱ्या त्या स्त्रीचं आयुष्य वाचवून तिचं सर्व कर्ज एका ग्लास दुधात फेडलं होतं. त्या क्षणी वृद्ध स्त्रीच्या चेहऱ्यावर समाधानाचं हसू आलं. तिच्या डोळ्यातलं पाणी सांगत होतं, माणसाचं चांगलं कर्म कधीच वाया जात नाही. ते योग्य वेळी योग्य पद्धतीने परत मिळतंच. मित्रांनो, आपलं चांगलं कर्म कितीही छोटं असलं तरी त्याची किंमत अमूल्य असते. एक साधा ग्लास दूध एका मुलाच्या आयुष्यात प्रकाश ठरला आणि त्या मुलाने मोठं होऊन त्याचं शंभर पट परत फेड केलं. नेहमी लक्षात ठेवा, आपण केलेलं भलं कधीच वाया जात नाही, कारण कर्म फिरून येतच. धन्यवाद.